राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे खासदार बजरंग सोनावणे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी बीड प्रकरणावर पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेत हल्लाबोल केला. ते म्हणाले, संतोष देशमुख यांची हत्या बीड जिल्ह्याला काळीमा फासणारी आहे. तसेच तीन स्तरीय तपास सुरू असून देखील आरोपी सापडत नाही याची खंत देखील त्यांनी व्यक्त केली आहे.
मी लोकसभेची निवडणूक ज्या दिवशी लढायचं ठरवलं आणि लढलो त्या दिवसापासून काही लोकांचं मला सगळ्या गोष्टी माहिती मिळत होती. त्यांनी प्रत्येक गोष्टीला स्वतःचा कार्यकर्ता जसा एखाद्या पक्षाचा वागतो तशा पद्धतीनं काही अधिकारी वागतात. ते मी वारंवार मीडियासोबत बोललेलो आहे, तुमच्या सर्वांसोबत बोललेलो आहे. त्याच्यात पर्टिक्युलर मी चार दोन मोठे अधिकारी सांगितलेले. बरीच काही पोलीस यंत्रणा खालच्या लोकांवर मी काय बोलावं आता खासदार झाल्यानंतरही, किंवा निवडणूक मी खासदारकीची लढतो जिल्हा परिषदेची नाही पण पोलीस हवालदारापर्यंत बोललो नाही, पण कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जे कुणी म्हणतात की बीड जिल्ह्याचा बिहार झाला असं म्हणू नका, त्यांना माझी विनंती आहे की बीड जिल्ह्यातल्या पोलीस स्टेशनमध्ये काय चाललंय, बीड जिल्ह्याच्या कलेक्टरमध्ये काय चाललंय, जिल्हा पंचायत पंचायत समितीमध्ये काय चाललंय, ह्याचा सुद्धा थोडा लेखाजोखा द्या, तर सगळ्या गोष्टी लोकांसमोर येतील ना. तर ह्या सर्व गोष्टी असताना कोण आम्हाला कुणाला एकच म्हणायचं आहे की बीड जिल्ह्यामध्ये ही जी घटना घडतात ह्या घटना थांबल्या पाहिजेत आणि ह्या घटना घडवणारे बीड जिल्हा बदनाम करतात का ही घटना घडलेली ओपन करणारे बीड जिल्हा बदनाम करतात? अरे घटना घडवितात त्यांना थांबवा ना. आरोपी वृत्तीच्या लोकांना साथ देऊन तुम्ही म्हणतात की असं म्हणून बदनामी करू नका. आरोपी वृत्तीनं जे वागतात किंवा आरोपी जे आहेत त्यांना तुम्ही कशी साथ देणार, त्यांचा तुम्ही त्यांना साथ घालणार का? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे ही बीड जिल्ह्याचा तुम्ही प्रश्न विचारला पोलीस यंत्रणेच्या सगळ्या बाबतीत, तो माझा जे आहे तो म्हणणं शंभर टक्के आहे. पोलीस अधिकारी पासून कर्मचारीपर्यंत जी आज तृप्ती दे देसाई ताईंनी जी ही केलेलं यादी डिक्लेअर केली ती बऱ्यापैकी मी कुठेतरी मला वाचून दाखवली, मी काय बघितलं नाही त्यांचं ट्विट आणखी, तर मी आज दिवसभर व्यस्त होतो माझ्या कार्यक्रमामध्ये, बऱ्याच काही गोष्टी बघितल्या नाहीत, पण तरी त्यांनी जे दिलंय ते त्याच्यात सुद्धा आणखी दहा वीस टक्के सुटलेले असतील त्या यादीत. म्हणजे एवढी मोठी यादी आहे की ही सगळ्या गोष्टी ह्याचे पुरावे असतील त्यांच्याकडे सुद्धा, ते देतात म्हणजे ते काय लेच्यापेच्या नाहीत. आणि मी सुद्धा बऱ्याच गोष्टी सांगितलं की मी निवडणूक अधिकारी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार केली, लेखी दिली, त्यावेळेस ज्यावेळेस महाराष्ट्राचे होते त्यांना दिली, सेंट्रलच्याला दिली, तरी पण कारवाई झाली नाही. महाभाग सगळे जशाला तसेच. काही लोकांचे आता काही लोक परळी तालुक्यात जन्म, परळी तालुक्यात प्रॉपर्ट्या फक्त रेसिडेन्शियल परभणी दाखवले का तर परळी इथं राहायचं इलेक्शनला म्हणून. मग ह्यांचं पहिल्यापासून तिथं रेसिडेन्शियल होतं का, यांचा जन्म कुठं झाला, शाळेत कोणी शिक्षण झालं हे बी बघा ना, त्यांचे वडिलोपारी जमिनी कुठे आहेत बघा, तरी तो माणूस तिथंच राहतोय, मी तक्रार देऊन सुद्धा जात नाही. मग ह्यांचं आता आता आमच्या मुंडेताई, ठीक आहे, मला त्यांच्यावर जास्त काही बोलायचं नाही, पण त्यांचं आपल्याकडे जनरली भारतामध्ये की ज्यावेळेस मुलीचं लग्न होतं त्यावेळेस सासरी जाते, त्यावेळेस सासर तिचं गाव धरलं जातं, पण आता मुधोळताईंना आमचं म्हणणं होतं की माझं नेटिव्ह कुठं सोलापूरमध्ये आहे, म्हणजे वडिलांना कळलं. आता माहेरचं त्यांचं जर नेटिव्ह असेल तर पुन्हा कलेक्टर म्हणून इथं राहतात, मग ही काय परिस्थिती बघा ना. पण त्या राहिल्या बिचाऱ्या, राहिल्याच्या नंतर त्यांनी काय करायचं असेल, काय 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 कुठाने काय, कारण त्यांच्या काळातले बरेच कुठाने आहेत ना. तुम्हाला सांगतो एखाद्या बूथवर जिम्मेदारीने सांगतो, एक बूथ आहे समजा दोनशे दोन नंबरचं, दोनशे नंबरचं बूथ जर बघितलं एखाद्या, एक प्रॅक्टिकल सांगतो, एक अधिकाऱ्याचं नाव घेणार नाही, एका मतदारसंघाचं सांगणार नाही, पण दोनशे दोन नंबरचं बूथ जर चेक करायला अधिकारी गेला की तर हात केला तिथं हे दोनशे दोन नंबरचं बूथ आहे, की इथं बोगस होईल असं दिसतं, दोनच माणसं मतं करायला, आणि तिथं मग तो दोनशे दोन नंबरच्या बूथला जा रे, पोलीसला जातो, त्याच्या अधिकाऱ्याला पाठवतो, तर तिथं त्या ज्यावेळेस ज्यावेळेस अधिकारी जातो त्यावेळेस बघतो ते दोनशे दोन नंबरच्या बूथला नाहीच आहे. मग हे कोणी केलं, ह्याला सुद्धा कलेक्टर मॅडम बी जिम्मेदार असू शकतात त्या तत्कालीन, म्हणजे कोण यंत्रणा जी असेल ती. मग हे सुद्धा असं असताना ह्याच्यासाठीच त्यांना ठेवलं होतं का, मग लोकलचे लोक का ठेवले? अशा त्या त्या प्रकरणात कोण कोण आहे, म्हणजे जे नंबर एक आणि कॅमेरा एक, कॅमेरा दिसले दुसऱ्या नंबरचा दिसतोय, म्हणजे ह्याच्यात सगळे मिस मिस मिसमॅच आहे. त्या मिसमॅचमध्ये असं आहे की बूथ नंबर कॅमेऱ्याला दाखवताना दीडशे दाखवतोय आणि तिकडे असतो दोनशे दोन, म्हणजे अशा पद्धतीचा मिसमॅच करून म्हणजे एखाद्या डिस्पॅचला दिसलं.